स्वारगेट पुण्यातील सर्वात मोठे केंद्रस्थान. संपूर्ण महाराष्ट्रातून स्वारगेटसाठी बसेस येतात आणि याच स्वारगेटमधून महाराष्ट्रात कोठेही जाण्यासाठी ST buses मिळत असतात. खाजगी बस, ट्रॅव्हल्स, पिकअप असू दे किंवा टॅक्सी, रिक्षा स्टँड असू दे, सर्वांचा पिकअप पॉइंट हाच आहे. अर्थात स्वारगेट येथे प्रचंड गर्दी असते. स्वारगेट बस स्थानकाच्या आत आणि बाहेर सुद्धा अगदी 24 तास इथे माणसांची वर्दळ असते. गाड्यांची ये जा सुरूच असते. इथला कुठलाच एरिया असा शांत आणि निर्मनुष्य नसतो. याच गजबजलेल्या भागात एक घटना घडली. या घटनेने पुण्यालाच नाही तर संपूर्ण महाराष्ट्राला हादरवलं. स्वारगेट स्थानकात उभ्या असलेल्या शिवशाही बसमध्ये एका 26 वर्षीय तरुणीवर अत्याचार झाला. अत्याचार करणारा dattatray Gade हा ही सगळी घटना घडल्यानंतर चालतच त्या बसमधून बाहेर पडला आणि दुर्दैवाची गोष्ट म्हणजे त्याने त्या तरुणीला फसवून तिला ताई अशी हाक मारून फसवले. तर स्वारगेट स्थानकात घडलेलं हे संपूर्ण प्रकरण काय आहे, आतापर्यंत कोणती माहिती समोर आलेली आहे, हे आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, मी रीमा माझ्या या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर पुणे हे विद्येचं माहेरघर, पुणे हे ठिकाण सर्वांनाच माहिती असलेलं आणि त्यातल्या त्यात स्वारगेट, स्वारगेट म्हटलं तर संपूर्ण रहदारीचं 24 तास रहदारी असलेलं ठिकाण. स्वारगेट बस स्थानकात येथून महाराष्ट्रभर कुठेही जाण्यासाठी बसेस तुम्हाला सहज मिळतात. तसेच बाहेरून कुठून, मुंबईतून अथवा नाशिक किंवा आजूबाजूच्या जवळच्या जिल्ह्यातून कुठे उतरायचं ठिकाण असेल तर स्वारगेट बस स्थानक हे आहे. तर ह्या स्थानकामध्ये 24 तास वर्दळ असते. तर इथेच घडलेला एक प्रकार आहे. एक 26 वर्षीय तरुणी हिच्यावर शिवशाही बसमध्ये जी स्वारगेट बस स्थानकात उभी होती येथे अत्याचार घडलेला आहे. तर ही संपूर्ण माहिती काय आहे हीच आपण या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओवर आलाच आहात तर व्हिडिओला लगेचच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर 25 फेब्रुवारीची पहाट, वेळ साधारण 5 ते 5:30ची, पुण्यात कामाला असलेली पण मूळची फलटणची असलेली 26 वर्षीय तरुणी आपल्या गावी फलटणला निघालेली होती. त्यासाठी ST पकडायला ती स्वारगेटला आलेली होती. स्वारगेट स्थानकात थांबायला बसायला काही बाकडे आहेत. 25 तारखेला पहाटेची वेळ जरी असली तरी स्वारगेटला गर्दी सुद्धा होती. स्वारगेट स्थानकात पहाटेच्या वेळी देखील गर्दी असते. या गर्दीत ही 25 वर्षीय तरुणी देखील होती आणि या गर्दीतलाच एक भाग म्हणून दत्तात्रय रामदास गाडे व्यक्ती देखील होता. ही तरुणी स्वारगेट स्थानकात आल्यावर हा दत्तात्रय रामदास गाडे हा तिच्या आजूबाजूला घुटमळत होता. ती तरुणी बसली आणि त्याने लगेचच तिच्या बाजूची जागा हेरली, तिच्याशी बोलायला सुरुवात केली. CCTV फुटेजमध्ये ही तरुणी बसलेल्या ठिकाणी तिच्याच बाजूला dattatray Gade बसलेला दिसत आहे आणि तिच्या दुसऱ्या ठिकाणी म्हणजे तिच्याच बाजूला आणखीन एक व्यक्ती बसलेला होता. पण काही वेळ dattatray Gade तिच्याशी ताई म्हणून हाक मारत होता, ताई ताई करून तिच्याशी बोलत होता आणि काही काळानंतर बाजूला बसलेला दुसरा व्यक्ती हा उठून गेला आणि हे CCTV मध्ये स्पष्ट दिसत आहे. या दोघांमध्ये संवाद चालू होते, पण या दोघांमध्ये नेमकं काय बोलणं सुरू होतं तर पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दत्तात्रय या पीडित मुलीला ताई म्हणून हाक मारत होता. कुठे जातेस ताई असे त्याने त्या पीडित मुलीला विचारले. यावर पीडित मुलीने आपण साताऱ्याला फलटण येथे जात आहोत असे dattatray Gade याला सांगितले. dattatray गाडेने साताऱ्याची बस इकडे नाही पलीकडे लागते मग असे तरुणीला सांगितल्यावर तरुणी म्हणाली नाही, बस इथेच लागते म्हणून मी इथे बसली आहे असं त्याला सांगितलं. पण तिच्याशी गोड बोलणाऱ्या दत्तात्रयने तिला ताई म्हणत गोड बोलत तुला साताऱ्याच्या बसमध्ये नेऊन बसवतो असे सांगितले. साताऱ्याची ती शिवशाही बस आधी निघेल, मी तुला तिथे घेऊन जातो असं म्हणत तो तिला तिथे घेऊन गेला. पोलीस उपायुक्त स्मर्तना पाटील यांनी माध्यमांना दिलेल्या माहितीनुसार हे दोघं जेव्हा बसच्या दिशेने गेले तेव्हा आजूबाजूला माणसं होती. तरुणी आरोपीच्या मागे चालत होती. आरोपी ज्या ठिकाणी तरुणीशी बोलत होता तिथे देखील माणसं होती. हे सर्व CCTV फुटेजमध्ये कैद झालेलं आहे. पण महत्त्वाचं म्हणजे त्याने तरुणीला बसमध्ये नेलं कसं? स्वारगेट स्थानकात उभ्या असलेल्या बसमध्ये कुणीच नव्हतं. बसच्या लाईट सुद्धा बंद होत्या. अंधारात असलेली बस बघून या तरुणीच्या डोक्यात शंकेची पाल चुकचुकली. त्या तरुणीने याबद्दल दत्तात्रयला विचारले असता दत्तात्रय म्हणाला की रात्रीची गाडी आहे, तू आत जाऊन फोनचा टॉर्च लावून बघ, आपल्यावर विश्वास ठेव असं दत्तात्रय म्हणाला आणि ही तरुणी बसच्या आत जाईल याची खात्री करून घेतली.
तरुणी बसच्या आत गेल्यावर दत्तात्रय सुद्धा आत गेला आणि त्याने बसचा दरवाजा आतून लावून घेतला आणि कुणीच नसलेल्या त्या बसमध्ये त्या दत्तात्रयने तरुणीवर अत्याचार केले. स्मर्थना पाटील यांनी माध्यमांना दिलेल्या माहितीनुसार तरुणीवर अतिप्रसंग केल्याच्या 2च मिनिटांनी दत्तात्रय शिवशाही बसमधून बाहेर आला. त्यानंतर स्टेशनच्या दिशेने चालत गेला. तर तो बाहेर पडल्यानंतर लगेचच 2 मिनिटात पीडित तरुणी देखील बाहेर आली आणि दुसऱ्या बसमध्ये बसली. या बसमध्ये बसून तिने फलटणच्या दिशेने निघाली. निम्म्या रस्त्यात आल्यावर त्या तरुणीने आपल्या मित्रांना या संदर्भात माहिती दिली, तर त्या मित्रांना तिला या घटनेची पोलीस कंप्लेंट करायला सांगितली. त्यानंतर 9च्या सुमारास पोलीस स्टेशनमध्ये आली. तिने तक्रार नोंदवल्यावर पोलिसांनी तपासाची चक्र सुद्धा लगेचच फिरवली. CCTV फुटेजच्या आधारे गुन्हेगाराची ओळख सुद्धा पटली. तपासासाठी 8 पथके रवाना झाली असे सुद्धा पाटील यांनी सांगितले. या घटनेनंतर अनेक प्रश्न देखील उपस्थित राहतात. एवढी प्रचंड गर्दी असणाऱ्या बस स्थानकावर अशी घटना घडली तरी कशी काय? बसचं दार बंद नव्हतं का? आसपास सुरक्षा कर्मचारी नव्हते का? असे प्रश्न विचारले जात आहेत. मुळात स्वारगेट स्थानकात ही बस अगदी मधोमध उभी होती. या शिवशाही बसच्या आजूबाजूला देखील अजूनही आणखीनही बसेस होत्या. याची चाहूल कोणालाच कशी लागली नाही असा प्रश्न सुद्धा विचारला जातो. महत्त्वाचं म्हणजे MH 06 BW 0319 असा नंबर असलेल्या शिवशाही बसवरती सोलापूर स्वारगेट अशी पाटी लिहिली होती. म्हणजेच ती बस सोलापूरवरनं स्वारगेटला आली होती. बस फलटणला जाईल अशी कोणतीही पाटी नसताना ही तरुणी बसमध्ये का चढली हा सुद्धा प्रश्न समोर आला आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या संशयित तरुणावर अत्याचाराचा आरोप केलाय तो दत्तात्रय रामदास गाडे हा रेकॉर्डवरचा गुन्हेगार आहे. तो मूळचा शिरूरचा आहे. त्याच्यावर शिरूर आणि शिक्रापूर पोलीस स्टेशनमध्ये चोरी आणि चेन खेचणे यासारखे गंभीर गुन्हे दाखल आहेत. यानंतर जेव्हा पोलिसांनी शोध सुरू केले, त्यांचे 8 पथके आरोपीच्या मार्गावर निघाले असताना आरोपी पोलिसांना असे कळले की आरोपी dattatray Gade हा गुनाट गावातील ऊसाच्या शेतात लपल्याची माहिती पोलिसांना समजली. दिवसभर पोलिसांनी ड्रोनच्या माध्यमातून dattatray गाडेचा शोध घेतला, पण तो सापडला नाही. रात्री 11:45 सुमारास गाडे एका घरात पाणी पिण्यासाठी ऊसाच्या शेतातून बाहेर आला आणि पाणी प्यायला गेलेल्या घरातील त्या महिलेने पोलिसांना फोन करून गाडेची माहिती दिली.
पोलिसांनी लगेचच अर्धा तासामध्ये दत्तात्रय गाडेला चारही बाजूनी घेरलं. ड्रोनच्या माध्यमातून दत्तात्रय गाडेला तू बाहेर ये, तुला घेरलेलं आहे अशी घोषणा केली. पोलिसांनी घोषणा केल्याच्या नंतर कॅनलच्या खड्ड्यात लपलेला dattatray Gade बाहेर आला आणि त्याला पोलिसांनी अटक केली. मध्यरात्री 1:20 पोलिसांनी दत्तात्रय गाडेला अटक केली. पीडित तरुणीने माहिती दिल्यानंतर तब्बल 2 तासापेक्षा जास्त वेळ सर्च ऑपरेशन सुरू होत राहिलं. दत्तात्रय गाडेला अटक करण्यासाठी पोलिसांना गुनाट गावच्या ग्रामस्थांची मोठी मदत झाली. आता अटकेनंतर दत्तात्रय गाडेच्या चौकशीत काय खुलासा समोर येतोय त्यावर मी तुम्हाला नक्कीच व्हिडिओ बनवून कळवेल की पोलिसांनी जेव्हा दत्तात्रय गाडेला आता अटक केलेली आहे त्यानंतर पोलीस त्याबद्दल काय माहिती देत आहेत, त्या चौकशीमध्ये आणखीन कुठली गोष्ट समोर येते ते देखील आपल्याला समजणारच आहे. तर त्यावर देखील मी लवकरच व्हिडिओ बनवेल. तर ही जी माहिती आहे मित्रांनो, याबद्दल तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत? स्वारगेट सारख्या रहदारीच्या ठिकाणी जर अशा घटना घडत असतील तर यावर तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत? यावर काळजी करण्यासारखी गोष्ट आहे. आणि असं पण नाही की रात्रीची वेळ होती, मध्यरात्री होती, पहाटेचे 5-5:30 वाजले होते. तर या सर्व घटनेवर तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. जाण्याआधी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय आणि नमस्कार.